सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी जे काही फिजिकल आहे ते उद्यापासून सुरू होते. दिनांक अकरा फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या या पोलीस भरतीच्या फिजिकलच्या इव्हेंटसाठी सर्व आदरणीय विद्यार्थी, संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही सोळा लाख बावन्न हजार प्लस मुलामुलींनी आवेदन अर्ज केलेले आहेत, अशा सर्व मुलामुलींना माझ्याकडून, पूर्ण महाराष्ट्राकडून या पोलीस भरतीच्या फिजिकलसाठी शुभेच्छा देतोय. आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, एक पायरीवरती आपलं यश येऊन ठेपलेलं आहे. सो दिलेल्या सूचना किंवा पाठीमागच्या ज्या काही कंटेंट होते व्हिडिओमध्ये, सो ते फॉलो करा. त्या पद्धतीनं सूचना दिलेल्या होत्या त्या त्या पद्धतीनं जायचं आहे, लक्षात ठेवा. आणि मग आताच्या घडीला शेवटच्या टप्प्यामध्ये काय करायचं याचं संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सोबतच तुम्हाला आपल्या जे काही शुभेच्छा आहेत त्या आपण आपल्याला द्यायच्या आहेत. सो सुरुवातीला एक विनंती करतो की चॅनलला चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलवरती नवीन असाल तर टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. तर एकंदरीत जे काय विषय आहे, जवळजवळ साडेसोळा हजार जागा प्लस ह्या मुंबईच्या वाढल्यानंतर आणि पिंपरी चिंचवडच्या वाढल्यानंतर झालेल्या आहेत एकंदरीत. आणि जर बघायला गेलं तर सोळा लाख बावन्न हजार अर्ज. सो एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की हार जीत नंतरच्या गोष्टी आहेत. तू शंभर टक्के वेळ दिला असशील तुझ्या फिजिकलसाठी किंवा जे काही पाठीमागं हार्डवर्क केलं असेल तर शंभर टक्के तुला यश मिळणार, लक्षात ठेवायचं. शेवटच्या टप्प्यामध्ये असताना मी वारंवार सांगतोय की हेवी वर्कआउट करणं टाळा. आताच्या घडीला जे तीन इव्हेंट आहेत त्याच्यावरती फोकस करा. एक एक मार्क कसा वाढता येईल यासाठी प्रयत्न करा. ज्या गोष्टी चुकतात त्या गोष्टी व्हायला नको यासाठी माइंडसेट करा. जात असताना प्रॉपर नियोजन करा. एक दिवस अगोदर पोचा. किती वाजता ग्राउंड आहे बघा. जर दहा वाजता ग्राउंड असेल तर कमीत कमी सात साडेसात वाजूपर्यंत पोचा. उभा राहता उभा राहत असताना किंवा इन करत असताना, एंट्री करत असताना पुढं जवळजवळ उभा राहिल्यापासून ते चौदा स्टेजेस आहेत ते पूर्णपणे तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलेलं होतं. आताही सांगतोय की गेटमध्ये एंट्री केल्यापासून ते गेटमधून बाहेर येऊपर्यंत लक्षात ठेवा की मॅक्झिमम मार्क कसे घेता येईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. सी पी मुंबई असेल, पुणे असेल किंवा इतर जे घटक असतील जिथं मोठमोठ्या प्रमाणात जागा आहे तिथं मोठमोठ्या प्रमाणात आवेदन अर्ज आल्यात, तिथं जास्त प्रमाणात जागा आहेत आणि मग इथं ग्राउंड व्हायला थोडासा वेळ लागेल. त्यामुळं माइंडसेट तेवढा हलवू नका. शरीर शंभर टक्के आळसामध्ये जाईल, कारण की दोन तास तीन तास बाहेर थांबावं लागेल आणि मग एंट्री होईल. पाठीमागच्या वेळेला जर बघितला तर काही काही ग्राउंड हे रात्री साडेबारा एक एक वाजूपर्यंत चाललेले होते, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. जात असताना प्रॉपर घरातून निघा. ट्रेन असेल किंवा तुमचे ट्रॅव्हल्स असतील किंवा काय असेल, तुमचं स्टेशनपासून कशा पद्धतीनं किती डिस्टन्सवरती तुमचं ग्राउंड आहे आणि तुम्हाला तिथून जाता येतं का किंवा कशा पद्धतीनं कोणत्या व्हेकलनं जायचं याचं पूर्ण नियोजन करा.
त्याच पद्धतीनं फिजिकलला जात असताना डॉक्युमेंट ओरिजिनल जर घेत जात घेऊन जात असाल तर शंभर टक्के त्याची काळजी घ्या, कारण गेल्या वेळी काही मुलांनी मुद्दामून जे मुलं चांगलेच मार्क मिळवले त्यांचे जे काही बॅग आहेत त्या हरवलेल्या होत्या किंवा डॉक्युमेंटसुद्धा गहाळ झालेली होती, इकडं तिकडं पसरून टाकलेली होती. एवढी नालायक लोकं आहेत आपल्याजवळ, लक्षात ठेवा. तुम्हाला हरवायला कोण कोणत्या पण लेवलला जाऊ शकतं, लक्षात ठेवायचं. सो प्री प्लॅन करून तुम्ही एक काम करा, तुमचे डॉक्युमेंट असतील जाताना दोन झेरॉक्स सेट असतील ओरिजिनल डॉक्युमेंटचे, सार फोटो असतील, कलर झेरॉक्स त्यांनी हॉल तिकीटचे मारलेले आहेत, एक्स्ट्रा हॉल तिकीटसुद्धा घेऊन जावा, अजिबात घाबरून जाऊ नका. लक्षात घ्या, ही लढाई तुमच्या अस्तित्वाची आहे. आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. तुमचं फिजिकल उद्यापासून चालू होईल, दोन दिवसावरती आहे, तीन दिवसावरती आहे, चार दिवसावरती आहे. प्रॉपर प्लॅनिंग करा. शेवटच्या टप्प्यामध्ये वारंवार सांगतोय की कोणत्याही पद्धतीनं चुकीच्या घटना करू नका. येता जाता अजिबात आळसात राहू नका, कारण की ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये काहीतरी अघटित घडत असतं, ते तुमच्यावरती यायला नको पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं ग्राउंडपासून बाहेर येऊपर्यंत ते घरात पोहोचूपर्यंत अतिशय काळजी घ्या स्वतःची सुद्धा, लक्षात ठेवा. सो ग्राउंडमध्ये जात असताना, इन होत असताना किंवा बाकी सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत त्याचं पूर्णपणे नियोजन करूनच तुम्ही घरातून बाहेर पडायचं आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये असेल किंवा तिथं असेल तर तुम्ही अजिबात बाहेरचे फूड्स किंवा बाहेरचे जे काही अन्न असेल ते टाळा. घरातलं जेवढं घेऊन आलाय तेवढं त्याच्यावरती कसं दिवस काढता येईल याचा प्रयत्न करा. कमीत कमी फिजिकल होईपर्यंत ते पुरवा आणि फिजिकल झाल्यानंतर बाहेरचं जरी खाल्लं तरी चालेल, पण फिजिकलचं व्हायच्या अगोदर, कारण की ती वेगवेगळ्या सिटीमधले वेगवेगळे जे काही असतील ते सगळं बिझनेससाठी असतं, लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्याच्यामध्ये कोणतं तेल कसं तेल वापरले काय माहीत नाही आणि कसंही खाऊ नका, पोट जाम होऊ शकतात. त्यात वॉशरूमच्या सोयी असतील. पूर्णपणे सुरुवातीला एक विनंती करतोय, उद्याचा पहिला दिवस आहे, एकच काम करा, स्वतःला मिळाले म्हणून कशाही पद्धतीने वॉशरूम असतील किंवा इतर ज्या गोष्टी असतील वापरू नका. पूर्ण महाराष्ट्र तिथे येणार आहे, त्यामुळं तुमचं झालं म्हणून इतर लोकांचं व्हायचं आहे म्हणून त्यांचं नुकसान करू नका. वॉशरूम असेल तर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण की आपल्या मुली असतील, आपली मुलं असतील तर ते आपलेच भाऊ आहेत, आपल्याच बहिणी आहेत, आपलेच कोणतरी आहेत, या नात्यानं जरा प्रयत्न करा, कारण की त्याच्यावर तुमच्या एकट्याचा अधिकार नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा अधिकार आहे. सो वॉशरूम वगैरे एवढी घाण करून टाकतात की मुला मुलींना जाऊ सुद्धा वाटत नाही आणि मग त्यांच्यावरती वेगळ्या पद्धतीने परिस्थिती निर्माण होते, लक्षात ठेवा. सुरुवातीला एक विनंती करतोय की तिथलं जे काय आहे ते सांभाळून घ्या, स्वच्छ ठेवा, जेणेकरून पुढच्याला त्रास होणार नाही. प्रत्येकानं आपापली जबाबदारी पार पाडली तर सगळं स्वच्छ राहील आणि डिपार्टमेंटला सुद्धा चांगला वाटेल आणि मुलांना सुद्धा चांगला परफॉर्मन्स होईल, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं <clears throat> शेवटच्या टप्प्यामध्ये एक्स्ट्रा पावडर डोसेस असेल किंवा जे काही इतर इंजेक्शन बिंजेक्शन मारून घेत आहे, एकच लक्षात ठेवायचं, त्याच्यापेक्षा आपल्या चटणी भाकरीमध्ये पण खूप मोठी ताकद आहे. सो हेवी डोस इंजेक्शन असतील किंवा जे काही स्टेरॉइड बिरॉइड जे वापरताय ते जर वापरला त्याचा साईड साईड इफेक्ट एकदा सर्च करा. तुम्ही जे घेताय त्याचे साईड इफेक्ट सर्च करा, तुम्हाला कळेल की त्याच्यामध्ये किती डिसॲडव्हान्टेज आहेत किंवा त्याचे साईड इफेक्ट्स कशा पद्धतीनं आहेत. गेल्या वेळी दोन हजार बावीसच्या पोलीस भरतीमध्ये काही माझ्यापासून लांब गेलेली मुलं होती आणि स्वतःचं प्रॅक्टिस स्वतः करत होती आणि शेवटच्या टप्प्यामध्ये प्रॅक्टिस पूर्ण नाही झालं, ह्याच्या आधी त्यांनी फिरूनच काढलं होतं, असंच काढलं होतं. मग तुम्हाला माहिती आहे शॉर्टकट यश मिळवायला खूप जण प्रयत्न करतात आणि मग त्यांना हेवी डोस घेतलेला होता आणि हेवी डोसमुळं पूर्ण गाठी झालेल्या बॉडीमध्ये आणि मग सगळं होत्याचं नव्हतं झालं आणि मुलगा गेला.
सो अशा पद्धतीनं विनंती करतोय की तुम्ही आमच्या आहात, पहिला तुमची काळजी घेणं आमचं कर्तव्य आहे. सो एक कोच म्हणून, एक गुरु म्हणून सगळ्यांना विनंती करतोय की शेवटी कोणत्याही पद्धतीनं चुकीचा मार्गा चुकीचा मार्गांचा अवलंब करू नका, जेणेकरून तुम्हाला तुमची शरीर हे घालवून बसाल लक्षात ठेवा, किंवा त्याचे साईड इफेक्ट्स काहीतरी होऊ शकतील. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे, शेवटचा विषय आहे, शेवटच्या टप्प्यात आहोत. यानंतरचा जो दिवस असो तो वर्दीवरचा असेल, परत कोणत्याही पद्धतीने ग्राउंडवर यायचं नाही. <coughs> आणि जर आलात तर तुम्ही जिल्ह्याला जा फॉर्म भरलेला होता त्या ग्राउंडवरती तुम्ही ग्राउंड घ्यायला यायचं दुसऱ्या पोरांचं, म्हणजे वर्दीवरती यायचं आहे. एकंदरीत या फिजिकलसाठी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या <coughs> शेवटच्या टप्प्यामध्ये आहात सगळे, तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून, अपर्णा मॅडम असतील, पूर्ण महाराष्ट्राकडून शुभेच्छा देतोय. <coughs> तुमची ही जीत ही फक्त तुमची नसून तुमच्या गुरुची, तुमच्या कोचची असेल किंवा तुमची स्वतःची असेल, आईवडिलांची असेल, पूर्ण घराची असेल. त्यामुळं शेवटच्या टप्प्यामध्ये आहात, शंभर टक्के त्याला सांगा, जे तुम्हाला हरवायला बसले होते त्यांना सांगा की मी आता फिजिकलला चाललोय आणि शंभर टक्के पहिली पायरी मी मारून येणार आणि शंभर टक्के तुम्हाला चाळीस प्लस मार्क मिळतील याची ग्वाही आम्हालाही आहे. तुम्हीही घ्या, शंभर टक्के लवकर लवकर वर्दीवरती आहे लक्षात ठेवायचं. जे तुम्हाला हरवायला बसलेत त्यांना सांगून या की वाट बघ फक्त तू हरण्याचीच, मी तुला जिंकून दाखवतो तुझ्या तोंडावरती. सो अतिशय महत्त्वाचा विषय होता. ही शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत, आपल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. मास्टर पॅटर्न किंवा मास्टर विशाल सर तुमच्यासोबत आहेत लक्षात ठेवायचं. फक्त जिंकायचं आणि तेव्हा सरांना मेसेज करा की सर या वर्दी फिक्स केली, आणि तो एक मेसेज आमच्यासारख्या जे काही गुरु आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आणि त्यासाठीच आमचा हा प्रामाणिकपणा जो आहे गेल्या एकोणीस वीस एकवीस बावीस आणि आताच्या ह्या सगळ्या भरतीमध्ये तो तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त अपडेट तुमच्यापर्यंत देण्याचा कार्यक्रम आपण केलेला आहोत. प्रत्येक अपडेट, प्रत्येक कातरण, प्रत्येक जी आर, प्रत्येक बिनतारी संदेश, आदेश जे जे काय असेल <clears throat> ते तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम केलं आहे. आजही तब्येत डाऊन आहे तरी पण म्हणलो आपल्या पोरांसाठी थोडंसं काहीतरी एक आत्मविश्वासासाठी एक स्पीच किंवा एक व्हिडिओ टाकायचा प्रयत्न आपण केलेला होता. सो यावेळी जे जे वर्दी येतील त्यांनी त्यांनी नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं ही शेवटची भरती म्हणून लवकर लवकर जावा आणि जिंकून या, शंभर टक्के वर्दीवरती या आणि सगळ्यांना दाखवून द्या की होय मी करून दाखवले, जे तू म्हणत होतास की माझ्याकडून होणार नाही. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद. <coughs>